बाळा, लाईक करा. एक तास झाला तरी लाईक नाही झाले अजून. लाईक करा, सुपर thank करा, सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या लवकर लवकर. नारायण दादा हाय. बाप्पा जातो मी. का हो कैलास दादा?
बरं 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 ठीक आहे, ओके ओके.
हाय ताई, रोहिणी ताई हाय. जय गजानन माऊली. शिवदास दादा, जय गजानन माऊली. झालं का जेवण? सर्वांचे जेवण झाले का रे बा? जेवण झालं का ताई? हो रोहिणी ताई.
अरे शिवदास दादा, राम राम हो. झालं का जेवण? काय जेवले?
लाईक करा सर्वांनी, लाईक करा. 37 लाईक झालेले आहेत, लाईक करा.
गेले का बा माझा दादा गेले का? झोपले का एवढ्या लवकर?
माधव दादा झोपले.
एवढ्या लवकर झोप लागली?
हम्म. ते एकदा बोलता का ताई? फक्त एकदा बोलता का ताई?
काय बोलू?
काय बोलू रोहिणी ताई? सोयाबीन झालेत का चालू?
बोला बोला नाही, बोला बोला.
MR fox दादा, नाही, सोयाबीन चालू झाले नाही अजून.
बोला नाही, बोला बोला.
जेवण झालं का आपलं? अहमदनगर हो का रोहिणी ताई? धनराज दादा आहे. बापूले बेसन लयच आवडते वाटतं.
अरे लयच सट्ट जेवलो मी, दोन भाकरी.
हो. डॉक्टर मयूर आन्सर, जेवण केलं का? हो हो धनराज दादा, जेवण झालंय. जेवण झालं का मावशी काका? हो युवराज दादा. चला आता बाय सर्वांना. कुठं जातं व माय तुरुपते तू? काहून इकडे तिकडे हिंडू नको ना, आटीस थांब ना. त्या आशिष दादाले बोलवून आण तू. दत्ता दादाले बोलवून आण लवकर.
दत्ता भाऊ हाजीर हो, कृष्णा भाऊ हाजीर हो.
किसना कुकडे गायब झाला हो किसना? किसना कुकडे गायब व्हायला?
ते आला नाही का कॅट फॅट ना?
नाही, ते तर कोमल होती. तुमचा जिल्हा कोणता आहे? मी झोपलो नाही अजून, हे डुक्कर पाहत होतो लेकाचे. हो का? तेच बोला म्हणलंय आपलं अहमदनगर, अहमदनगर.
हो का, बरं बरं, अहमदनगर अहमदनगर.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक न्याविनाशी श्री समर्थ श्री गजानन महाराज की जय.
परब्रह्म सच्चिदानंद प्रतिपालक श्रीराम समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज जय.
जाब्या नमस्कार, नमस्ते दीदी. काकू तू जेवण झालं का? हो मयूर दादा. लातूर 108 के दादा लातूर कर बरोबर. लाईक करा, ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय रावण. Like, super thank, super sticker, membership घ्या लवकर लवकर.
कोणीतरी घ्या रे बा, सुपर चॅट करा रे.
कोणीच नाही करत व माय.
सुपर thank करा. लोकांच्या यायला काय आम्ही लाईव्हले पाहतो, 1500 1500 रुपये टाकून राहिले लोक.
आमच्या लाईव्हले कोणीच नाही टाकत.
फुकटचं लायक ना करत बाप तुम्ही ना.
जेवण झाले. 5 दिवसापासून पंगत चालू आहे आणि उद्या पण आहे. हो का शिवदास दादा?
हो, गणपतीचं काय टेन्शनच नाही.
मग काही हरकत नाही. सूरज दादा हाय. लाईक करा पटापट, ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी लाईक करा.
गुड नाईट काकू. बरं बरं बरं.
बरं मयूर दादा, जेवण करा बी लाडका भैया माझा. हो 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 दादा.
केलं केलं.
केलं जेवण झालंय त्यांचं डबलचा. निखिल दादा बोला. मुकेश दादा, झालं का जेवण? अक्का हो, माझं जेवण झालंय. तुमचं झालं का जेवण?
असं सरळ पकडलं ना जरासं.
सरळ असताय.
असा सारखा पकडला की माझ्या डोळे दुखायला.
ताई, तुम्ही आमच्या आवाजात गाणं रेकॉर्ड करा आणि यूट्यूबवर टाका. आवाजात जादू आहे तुमच्या. हा, बरोबर आहे MR fox दादा. टाकलेले आहेत मी माझ्या आवाजात गाणे पण टाकलेले आहेत.
दोनच टाकले, ते ऐकत नाही ना बापा तुमची ताई. तुमची ताई म्हणते मला येतच नाही, मला येतच नाही. तिला म्हटलं अरे तुझ्यासारखं कोणालाच येत नाही.
जेवण झालं का ताई? ताई संकेत दादा, हो जेवण झालंय. मयूर बाळ, हे काय केलं तू या? I love you काकू काकू म्हणतं I love you म्हणतं का? काय आहे का नाही तुले दिमाग नावाची चीज काही? डोसक्यात काय आलू बटाटे भरले का रे तू या? शुभांगी माया दाजी कमेंट चेक करत आहे. दाजी आले असल्याने लोक लाईक करत नाही व माय. असं बी असते काय? ताई दादा, प्रभावाने जवळ येणाऱ्या लोकांपेक्षा स्वभावाने जवळ येणाऱ्या लोकांना जपा. आयुष्यात कधीच पश्चाताप होणार नाही. कीर्तनकार नाशिक त्र्यंबक वरून.
हम्म.
ताई दादा राधे राधे. राधे राधे दादा.
राधे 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 राधे.
मी ऐकतो बाप्पा. हो काय MR fox दादा, ओम दादा, मयूर.